Geo Marathi, ते धडक ते धडक.
मणक्याच्या जुनाट आजारासह गुडघेदुखी, मानदुखी, खांदादुखी, टाचदुखी आणि हातापायाला मुंग्या येण्यासारख्या आजारावर त्वरित आराम मिळवा डॉक्टर बंडगर यांच्या ब्लॉक इंजेक्शनच्या खास उपचार पद्धतीने. संपर्क डॉक्टर बंडगर, हाडांचे हॉस्पिटल, विटा. केवळ अचूक आणि वेगवानच नव्हे, तर आपण पाहत आहात सर्वात लोकप्रिय कृष्णा काठचे Geo Marathi News. ग्राहकांनो, विटा शहरामध्ये घर खरेदी करण्याची किंवा गुंतवणूक करण्याची तुम्हाला सुवर्ण संधी. त्वरा करा, विट्यातील समृद्धी बिल्डर अँड डेव्हलपर घेऊन येत आहे 1 BHK flat केवळ 15.99 लाखाच्या ऑफर रेटमध्ये उपलब्ध. महारेरा रजिस्टर्ड प्रोजेक्ट, 80% लोन सुविधा, उत्कृष्ट दर्जाचे बांधकाम अशा वैशिष्ट्यपूर्ण सुविधा असणाऱ्या फ्लॅट खरेदीसाठी ग्रुप बुकिंगची देखील विशेष सवलत उपलब्ध. साईट पत्ता: रिद्धी सिद्धी कॉम्प्लेक्स, इस्टिन हॉटेल शेजारी, मायणी रोड, विटा. संपर्क आपल्या स्क्रीनवर. तालुक्यातील गलाई बांधवांनी परराज्यातील 14 वर्षापासूनची गणेशोत्सवाची परंपरा अबाधित ठेवली आहे. श्री छत्रपती गणेश मंडळाच्या माध्यमातून सुप्रसिद्ध गलाई व्यावसायिक प्राणेश देवकर यांनी आंध्र प्रदेशात गणेशोत्सव अविरतपणे सुरू ठेवलाय. विटा शहरातून तब्बल 700 किलोमीटरवर गणेशाची मूर्ती नेऊन गलाई व्यावसायिकांकडून गणेशाची आराधना सुरू झाली आहे. त्यामुळे परराज्यात गणेशोत्सवाची परंपरा जोपासणाऱ्या गलाई व्यावसायिकांचे परिसरातून कौतुक सुरू झालंय.
गुणगान तुझे ओठांवर गाऊ दे, चरणी तुझ्या हे जीवन वाहू दे रे. नाथांचा नाथ तू, मायेची हाक तू, भक्तीचा नाद तू, माऊली तुझी दया.
उपकार तुझे सुखदायक सुख करता, आधार तुझा तू कारण तू करता, तू माता तूच पिता, तू बंधू तूच सखा, आम्हावरी राहू दे माऊली तुझी दया.
वेजेगावचे सुपुत्र प्राणेश प्रल्हाद देवकर हे गलाई व्यवसायानिमित्त आंध्र प्रदेश राज्यातील हिंदूपूर येथे वास्तव्यास आहेत. परंतु गणेश भक्त असणाऱ्या आणि आपल्या मातीशी नाळ जोडलेल्या प्राणेश देवकर यांनी 2010 पासून आपल्या श्री छत्रपती गणेश मंडळाच्या माध्यमातून आणि गणेश मंडळाचे उपाध्यक्ष दिनेश विलास कदम यांच्या सहकार्यातून आंध्र प्रदेशातील हिंदूपूर येथे गणेशोत्सवाची परंपरा आबाधित ठेवली आहे. त्यानुसार यंदाच्या वर्षी देखील आंध्र प्रदेश येथील हिंदूपूर येथे श्री छत्रपती गणेश मंडळाच्या माध्यमातून विविध सामाजिक कार्यक्रम राबवून गणेशोत्सवानिमित्त जंगी नियोजन करण्यात आले आहे. सालाबादप्रमाणे यंदाच्या वर्षी देखील विटा शहरातून खरेदी केलेली गणेश मूर्ती तब्बल 700 किलोमीटर अंतरावर असणाऱ्या हिंदूपूर येथे प्राणप्रतिष्ठापना करून गलाई बांधवांनी तालुक्याचे लक्ष वेधून घेतले आहे. शुक्रवार दिनांक 6 सप्टेंबर रोजी विटा येथून निघालेली गणेशाची मूर्ती आज गणेश चतुर्थी दिवशी हिंदूपूर येथे दाखल झाली आणि श्री छत्रपती गणेश मंडळाच्या वतीने गणेशाची प्राणप्रतिष्ठा देखील करण्यात आली. एकूणच विटा शहरातून तब्बल 700 किलोमीटरवर गणेशाची आराधना करून परराज्यात गणेशोत्सवाची परंपरा जोपासणाऱ्या गलाई व्यावसायिक प्राणेश देवकर, दिनेश कदम आणि श्री छत्रपती गणेश मंडळाचे परिसरातून कौतुक होत आहे.
सांगता येईना आणि सहनही होईना. शौचावाटे रक्तस्राव, वेदना, वारंवार शौचास होणे हा मूळव्याध तर नाही ना? मिळवा कायमचा आराम, तोही एका दिवसात, वेदनारहित, विना टाका. मूळव्याधीवर औषधोपचाराबरोबर लेझर व इंजेक्शनची खास सुविधा देणारे विट्यातील पहिलेच हॉस्पिटल, डॉक्टर बंडगर यांचे मूळव्याध स्पेशालिटी हॉस्पिटल, अनुराज हॉस्पिटल शेजारी, ST स्टँडच्या बाजूला, खानापूर रोड, विटा.
Geo Marathi, ते धडक ते धडक.